सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महाराष्ट्राच्या प्रभारी खासदार चिन्नी थलाजी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार नाना पटोलेजी, प्रदेश उपाध्यक्ष जळगावच्या प्रभारी श्रीमती प्रतिभाताई शिंदे यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यभर ईव्हीएम हटाव संविधान बचाव स्वाक्षरी मोहीम अभियानास सुरुवात करण्यात आली. या अनुषंगाने भुसावळ काँग्रेस कमिटीतर्फे दिनांक सतरा डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता रेल्वे स्टेशन शिवाजी पुतळा भुसावळ येथे दुपारी दोन वाजेपर्यंत ईव्हीएम हटाव देश बचाव स्वाक्षरी मोहिमेला भुसावळचे माजी आमदार निळकंठ फालक, रावेर लोकसभाचे जिल्हा कार्याध्यक्ष भगतसिंग पाटील, प्रदेश उपाध्यक्ष अल्पसंख्याक विभाग मुनवर यांनी स्वतः सही करून या अभियानाला आरंभ केला. त्यानंतर लोकांचा या अभियानाला उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. लोक स्वतः येऊन सही करून घोषणा देत होते. ईव्हीएम हटाव भाजपा भगाव. यावेळी पाचशे सह्यांची स्वाक्षरी करण्यात आली. यानंतर ही मोहीम वेगवेगळ्या मोहल्ल्यामध्ये पूर्ण सप्ताहभर सुरू राहणार आहे. या प्रसंगी वंचित आघाडीचे संजय बामणे, युथ काँग्रेसचे इम्रान शेख, जगपाल सिंह गिल, नावराचे सरपंच समाधान पाटील, सेवादलचे संजय खडसे, इटकचे विलास खरात, महिला काँग्रेसचे यास्मिन बानो, राणी खरात, वंदना चव्हाण, राष्ट्रवादीचे संगीता भांबरे, असगर शेख, फिरोज खान, नरेश म्हस्के, सलीम पटेल, रहीम शेख, इजाज व अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी सुमित निकम, भुसावळ.